छोटीशी अपडेट आहे आधार रिलेटेड. आधार कार्ड हे सर्वाकडेच असतं, परंतु या आधार कार्डमध्ये आता एक नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. आपला आधार कार्ड जो आहे तो व्यवस्थितरित्या वापरायचा आणि आपल्या आधारची जो आधार रिलेटेड जे काही इन्फॉर्मेशन, जे काही आपली माहिती असते ते इतरही कोणाला शेअर करायचं नाही आहे. जर असे फ्रॉड लिंक्स तुम्हाला जर इथे क्लिक करा, तिथे क्लिक करा, ईमेलवरती काही ना काही फ्रॉड कॉल्स असे आले तर अशा फ्रॉड कॉलला तुम्ही बळी पडू नका. आपली रिलेटेड जी आधार रिलेटेड माहिती आहे ते कुणालाही सांगू नका. आपली माहिती ही गोपनीय ठेवायची. तर हे नियम आहेत आधार कार्डवरती. तर हे नियम लागू, आता हे नियम कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया.
गुन्ह्याचा प्रकार बघूया आपण. खोटी माहिती देऊन दुसऱ्याचे रूप घेणे. इथे बघा, खोटी माहिती देऊन दुसऱ्याचे रूप घेणे, यास 3 वर्षाची कैद आणि 10,000 रुपये हे दंड आहे. आणि गुन्ह्याचा दुसरा प्रकार आहे आधार डेटा वापरणे, यास 10 वर्षापर्यंतची कैद आणि किमान 10 लाख रुपये हे दंड आहेत. आणि गुन्ह्याचा चौथा प्रकार आणि गुन्ह्याचा तिसरा प्रकार आहे हॅक करण्याचा प्रयत्न करणे, 10 वर्षापर्यंतची कैद आणि किमान 10 लाख रुपये हे दंड. आणि गुन्ह्याचा चौथा प्रकार आहे प्रवेश किंवा डेटा बदलणे, अनधिकृत प्रवेश किंवा डाटा बदलणे, यास शिक्षा आहे 1 कोटीपर्यंतचा दंड. हे आता नियम लागू झालेले आहेत.
इतर कुणालाही आपली माहिती देऊ नका. काही फ्रॉड कॉल, काही ईमेलवरती लिंक येतात, मेसेजवरती लिंक येतात, अशा लिंकला बळी पडू नका. आणि आपलं आधार आहे आपलं गोपनीयता एक ओळख असते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी एक छोटीशी अपडेट होती जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. भेटूयात नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.